नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण वडनेर भैरव या गावामध्ये आलो आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकताय, खरड छाटणी नुकतीच झालेली आहे आणि प्लॉट सध्या 5 ते 6 पानावरती आहेत. उष्णतेचं प्रमाण वाढल्यामुळे बऱ्याच ठिकाणी द्राक्ष बागेचं बोधावरती मल्चिंग करणे सुरू आहे. तर यामध्ये काही ठिकाणी मल्चिंगमध्ये पाचटचा वापर केलेला आहे, तर काही ठिकाणी आपल्या जे प्रुनिंगच्या केन्स आहेत त्याचा वापर केलेला आहे, आपण पाहू शकता इथे. पण ज्यावेळेस आपण पाचटचा वापर करतो तर यामधून मिलीबगचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असते. मिलीबगचं पहिल्यापासूनच जर व्यवस्थापन केलं तर शेवटी काही प्रॉब्लेम येत नाहीत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की मेटारायझम अँसोप्ली नावाची मित्रबुरशी आणि त्याचसोबत ब्युवेरिया बॅसियाना या नावाच्या मित्रबुरशींचा आपल्याला ड्रेंचिंग करायचं आहे. त्याचं एकरी प्रमाण आहे 1-1 लिटर. जर आपण त्याचा पहिल्यापासूनच वापर केला, म्हणजेच खरड छाटणीच्या वेळी आणि जून जुलैमध्ये पावसाळ्यामध्ये, तर आपण चांगल्या प्रकारे मिलीबगवरती कंट्रोल मिळवू शकतो. धन्यवाद.